नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Malpur तालुका शिंदखेडा येथील नदीकाठावरील शेतकरी यांचे पुराच्या पाण्यात पिके.
नाही तर आम्हाला शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याचे पर्याय राहत
शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर आडगळे. मालपूर येथील अमरावती मध्यम प्रकल्पाचे चार दरवाजे उघडल्यामुळे नदी काठावरील शेतकरी बटूसिंग रावल गट नंबर चारशे पन्नास एक व चंद्रसिंग रावल गट क्रमांक चारशे पन्नास दोन येथे बांधकाम केलेली विहिरी, पाईपलाईन, इलेक्ट्रिक मोटर व शेतातील कापूस, तूर पीक पाण्यात वाहून खडका जमीन तयार झाली आहे.
कोणाचा नाही, त्यांना डॅमवाला डॅमच्या इंजिनियरला बोलवतो मी. हो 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 बोलवतो त्यांना पण बोलवतो. या तुम्ही पण या. किती किती वेळा देणार तुम्ही?
हे पाहून शेतकरी हवालदिल झाला आहे.
नाही, त्यांना पण बोलवतो, कृषीवाल्यांना पण बोलवतो ना.
संबंधित महसूल अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्यामुळे सदर
या मग.
तात्काळ नाही तुम्हाला केस कर देऊ साला तोरी.
शेतकरी धुळे येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर धाव घेतली आहे.
यांच्या चुकीमुळे आमच्या शेतासह पूर्ण बंधाऱ्याचं नुकसान झालेलं आहे. याला जबाबदार सर्वस्वी मालपूर डॅमचे जे इंजिनियर जबाबदार आहेत. कालपासून त्यांनी गाडी फिरवली होती पाणी सोडायची. कालपासून त्यांनी पाणी न सोडता संध्याकाळी सहा वाजेपासून शनी मांडळ परिसरात मुसळधार पाऊस चालू असताना सुद्धा त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत पाऊस पाणी सोडलं नाही आणि एकत्र पाणी सोडल्याने हे शेतकऱ्यांचं प्रचंड असं मोठं नुकसान झालंय. या शेताचा गट नंबर चारशे पन्नास एक व या शेताचा गट नंबर चारशे पन्नास दोन या एक एक एकर कपाशी व दोन एकर तूर पूर्ण मातीसह खरडून नेली. याला सर्वस्वी जबाबदार मालपूर डॅमचे सगळे कर्मचारी यांनी आमची झालेले नुकसान आणि या बंधाऱ्याचं झालेलं नुकसान याला सर्वस्वी जबाबदार हे डॅमचे इंजिनियर जे आहेत पियुष पाटील यांचा यांना मी सर्वस्वी जबाबदार धरतो आणि यांच्यावर शासनाने कडक कारवाई करावी की डॅम पूर्ण डॅम ओव्हरफ्लो होत नाही तोपर्यंत यांनी पाणी सोडलं नाही.
आणि विहीर
जर यांनी अगोदर आठ नऊ वाजेपासून रात्री आठ नऊ वाजेपासून पाणी सोडलं असतं हळूहळू तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. याला सर्वस्वी जबाबदार जे डॅमचे अधिकारी कर्मचारी आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना झालेले नुकसान आणि या बंधाऱ्याचे झालेले नुकसान हे शासनाने आम्हाला भरून द्यावं अशी मी शासनाला हात जोडून विनंती करतो.
चारशे पन्नास दोन आहे आणि माझ्या क्षेत्रात आहे ना इथं पूर्ण तूर लावलेली होती, पण या धरणवाल्यांनी एक दिवस पहिले गाडी फिराई आणि गाडी फिराई सनबी यशने रातले पाणी सोड नाही आणि दुसरा दिवस दिवसभर पाणी सोड नाही आणि दिवसभर पाणी सोडल्यानंतर यशने रातले बेरातले पाणी जास्त एकदम म्हणजे प्रमाणपेक्षा जास्त सोड आणि बंधारा बी फुटी घ्या म्हणे पन्नास फूट विहीर पण पूर्ण वाय गुंजाई गई आणि आई जे क्षेत्र आहे तोर ते आठे जवळजवळ दोन ते तीन फूटना खड्डा पडी जखिल्या तुम्ही अख्खा खड्डा यासनी दगडेस नाही होई जायले. ते याले सर्व जबाबदार आई मालपूर धरण यसने आठ येवाले पाहिजे. सकाळपासून फोन करीस तो इंजिनियरले तो वरतीन सांगस ते आम्ही काय करू असं सांगस, अशी अरे तुरीनी भाषा करस तो तो आणि वरतीन सांगतो तुम्ही दादागिरी करताच म्हणे.
दादागिरीची भाषा
मग आटे येवाले याले सकाळना फोन करेले का बरं येत नाही वाटे दखाले, यांनी इथलं पाणी कसं काय सोडा. आजपर्यंत दोन हजार सौ सात मा पाणी सोडत त्यावेळेला सुद्धा एवढं पाणी उंत नाही आणि या वेळेला असं काय या बंधारा त्यावेळेला पण बंधारा होता आणि बंधारा पोडा आणि एवढं नुकसान पूर्ण विहीर पाईपलाईन आणि आई म्हणा दोन एकर पूर्ण क्षेत्र आई पूर्ण पाणी मा खराब होई गे म्हणे तूर जवळजवळ डोका बरोबर तूर अख्खी वाई गई आणि असं एवढं नुकसान करेल याले सर्व जबाबदारी या घेतच. आणि यासना आणतोय प्रत्यक्ष देखील पूर्ण अख्खा म्हणजे जवळजवळ दोन अडीच फूट ना खोल खड्डा पाडी टाका वावर मग दोन एकर क्षेत्रामा ते याने भरपाई शासनने करो आणि आई करो, नाही तर मग त्याला.
इकडे फिरायला जे खरडा झाले इकडे फिरायला खरडा झाले शेतकरी न्याय आधी पण तुम्ही सोडलं.
परिसरातील नदी काठी किनाऱ्यावर असलेले बटू रावल व चंद्रसिंग रावल यांच्या शेतामध्ये अ, अमरावती प्रकल्पाचे इंजिनियर यांच्या अलगर्जीपणामुळे हा झालेला सर्व वृत्तांत मी प्रभाकर आडगाडे आपण पाहू शकता.
हॅलो, हा पाठवा. इथं इलेक्ट्रॉनिक मीडिया पण बोलवलाय, तुम्ही व्हिडिओ कॉल करून बघू शकता.
यांच्या बरचसे नुकसान झालेले आहे आणि या ठिकाणी अक्षरशः त्यांच्या जमिनीचे माती, डेग, मोठमोठे ड स्टोन, दगड हे बाहेर पडलेले आहेत आणि अतोनात नुकसान झालेलं शेतकऱ्याला आता विहीर गेलेली, पाईपलाईन गेलेली आणि सर्व काही आज निस्तानाभूत झालेले आहे.
नाही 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 त्यांच्याकडे झालं नाही, आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया बोलवला इथं, कारण नुकसान इतकं भयानक आहे साहेब की आमचे जे भाऊ आहेत ते तर डायरेक्ट सांगताय की आत्महत्या करून टाकू, एवढं मोठं नुकसान झालंय. परिस्थिती बघणार ना तुम्ही, तुमच्या अंगावर सुद्धा काडी आल्याशिवाय राहणार.
तरी सदर इंजिनियर आजही अद्यापही आलेले नाही आहेत. थोड्या वेळाने महसूल विभागाची टीम या ठिकाणी हजर होणार आहे.
फक्त तांत्रिक त्रुटीमुळे नुकसान झालं होतं. फक्त तांत्रिक त्रुटीमुळे नुकसान झालं.
प्रभाकर आटगाडे, मालपूर.